अहिल्यानगर शहर डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या सर्व नवनिर्वाचित शहर पदाधिकाऱ्यांचा सन्मान माजी नगरसेवक अमोल येवले यांच्या वतीने करण्यात आला आहे. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्र दिनी सायंकाळी सहा वाजता हॉटेल रानवारा नगर, पुणे हायवे, स्वीट होम शेजारी, केडगाव, अहिल्यानगर येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. प्रतिनिधी महेश कांबळे.
अहिल्यानगर डिजिटल मीडिया पत्रकार संघटना यांची जी कार्यकारिणी स्थापन झाली नगरमध्ये, तर त्या कार्यकारिणीचे अध्यक्ष विक्रमजी लोखंडे व त्यांची सर्व कार्यकारिणी यांना आमच्या केडगाव ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. जी कार्यकारिणी झाली त्यांच्या हाताने समाजातील जे उपेक्षित घटक आहेत, न्याय, अन्याय, अ, गोरगरीब, वंचित या सर्वांची त्यांच्या हाताने सेवा घडो. जे त्यांचं जे अम, कार्यकारिणी झाली त्यांचे पण काही प्रश्न असतील पत्रकारांचे, त्या माध्यमातून त्यांनी त्यांचे स्वतःचे पण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण संघटना जर असेल तर त्या याला काहीतरी ग्रॅव्हिटी तयार होती, तर त्या माध्यमातून अ, प्रश्न सोडवले जातात. तर त्या सर्व त्यांच्या संघटनेला आमच्या केडगाव ग्रामस्थांच्या वतीने, मित्रपरिवाराच्या वतीने त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.